वसमत येथील ओम मंगल कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा तथा वसमत विधानसभा प्रमुख यांच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी वसमत विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिलांची मोठी उपस्थिती होती. उज्ज्वलाताई तांभाळे यांच्या कार्याचा गौरव करून आगामी काळात त्यांच्या मागे सर्व भावांनी उभे राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या आयोजिका उज्ज्वलाताई तांभाळे यांनी मार्गदर्शन करून रक्षाबंधनानिमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मतदारसंघातील सर्व भावांनी आगामी काळात सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. मतदारसंघातील सर्व भागातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ओवाळणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेण्यामागाचा हेतू एकच आहे. महायुती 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 म्हणून आमचे बूथप्रमुख असतील, शक्ती केंद्र प्रमुख असतील, थोडंसं चलबिचल झाले. रक्षाबंधनाच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला बोलावं आणि रक्षाबंधनाच्या माध्यमातून हितगुज करावं म्हणून प्रत्येकाला बोलावलं ह्या ठिकाणी आणि रक्षाबंधनाच्या कार्यक्रमातून प्रत्येकाचं मत आजमावलं आणि त्यांना थोडीशी हिंमत दिली.
आपण महिला जिल्हा अध्यक्ष आहात, गेल्या अनेक वर्षापासून काम करता विधानसभेमध्ये. आता येणाऱ्या विधान
आज रोजी तर बघा 30 वर्ष झालं मी ह्या वसमत विधानसभा मतदारसंघाचा मला अभ्यास आहे. एक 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 गावागावामधला एक एक माणूस कोण आहे ते त्याची पण मला ओळख आहे. आणि ग्रामीण भागामध्ये नाळ असणारी मी एकमेव बहुजनाची मुलगी आहे. मी 30 वर्षापासून प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये फिरत असते आणि पक्षश्रेष्ठीकडे आम्ही वेळोवेळीला सांगतो की भारतीय जनता पार्टीला वसमत विधानसभेची जागा सोडा आणि जर आमच्या पक्षश्रेष्ठीने ही जागा सोडली, नक्कीच आम्हाला जर संधी दिली तर ही वसमत विधानसभा आम्ही ताकदीनं लढवू आणि त्या संधीचं सोनं करू.
महायुती
वेळ बघून ठरवू ना. आज रोजी तर युतीत आहेत साहेब, पण उद्यापर्यंत काय होईल त्याचं सांगता येत नाही. युतीत राहिले पक्षश्रेष्ठीचा काय आदेश होतो पक्षश्रेष्ठीचा आणि आमच्या सर्व बूथ प्रमुखाचा, सर्वाला विचारात घेऊन पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
कशा पद्धत?
आम्ही बूथ लेवलपासून आमची बांधणी करतो. बूथ लेवलपासून पन्ना प्रमुख असेल त्या बूथ लेवलमध्ये आम्ही 25 लोकांची कमिटी करत आहोत. आमची आमची प्रत्येक गावामध्ये जाऊन आमची मतदार यादीची आम्ही वाचून घेत आहोत. मतदार यादीमध्ये बोगस मतदान किती झालं आहे, मयत किती आहे त्याची छाटणी पण आम्ही करत आहोत. अगदी बूथ लेवलपासून आमची भाजपाची तयारी गावागावात चालू आहे. संदेश द्यायचं काम नाही साहेब, तुम्हाला माहीत आहे आमच्या शिंदे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादाच्या सरकारने सगळ्यात मोठी गिफ्ट आमच्या महिलांना दिली आहे. भाऊ आपले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या माध्यमातून तुम्हाला माहीत आहे आपल्या वसमत विधानसभामध्ये 17 सर्कल आहे. 17 सर्कलमधून मी 18 सर्कलमध्ये जाऊन प्रत्येकाच्या गावागावात जाऊन या महिलांचे फॉर्म भरून घेण्याचं काम केलं आहे.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.